हाय फ्रेंड्स, तर आज आपण कांदा भजी पाहणार आहोत. हे बेसन पीठ घेतलंय चाळून. आपण पहिल्यांदा कांदा कापलेला टाकून घेणार आहेत. कांदा भजीला कांदा जास्त लागतो. हे पाव किलो बेसन घेतलेले, कांदा टाकून घेणार आहोत आपण. कांदा पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर ना ही हिरवी मिरची हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, हिरवी मिरची टाकायची, कारण लहान मुलांना जर कापून मिरची टाकली तर लहान मुलांना खाता येत नाही, त्यामुळं ही हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. त्यानंतर ना थोडासा सोडा सोडा टाकून घ्यायचा. नंतर ना हळद, थोडीशी हळद टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये आहे ना इकडं ह्यामध्ये जिरे आणि ओवा वाटून घेतलेला आहे, तर हे सगळं जिरे आणि ओवा टाकून घ्यायचा. म्हणजे बेसनानं काही काही जणांचे पोट बिघडतात ना, त्या ओव्यामुळं काय त्रास होत नाही, त्यामुळं ओवा आणि जिरे टाकून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना मीठ टाकायचं, मीठ चवीनुसार.
कच्ची कोथिंबीर जास्त.
हे मीठ टाकून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर ना ही कच्ची कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर भरपूर टाकायची, कोथिंबीरमुळं भजीला छान चव येते. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी ओतून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं. आणि आपण कांदा भजी करणार आहोत, त्यामुळं कांदा भरपूर टाकलेला आहे. आणि इकडे बटाट्याचे काप करून ठेवलेत बघा, बटाटे भजी पण आपण करणार आहे, कारण मुलांना लहान मुलांना बटाटा भजी खूप आवडते. आमच्या चिकूला तर खूप आवडते बघा बटाटा भजी, त्यामुळे बटाटा भजी करायची.
असा थोडं थोडं पीठ घेऊन पाणी घेऊन असं पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित. जास्त एकदाच पाणी टाकायचं नाही, कारण ते पूर्ण पातळ झाल्याच्या नंतर ना भजी व्यवस्थित सोडता येत नाहीत. असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आणि पीठ मळून झाल्याच्या नंतर एक दहा पंधरा मिनिट पीठ भिजायला ठेवायचं आणि नंतर ना आपण तेलामध्ये सोडणार आहेत. तोपर्यंत तिकडं पापड तळून घेत तिकडं आपण पापड तळून घेणार आहेत पीठ भिजेपर्यंत. हे बघा, हे पीठ असं भज्याचं असं तयार करून ठेवलंय. ह्याला पंधरा मिनिट आपण पंधरा मिनिट भिजवून घेणार आहेत, असंच ठेवणार आहेत ह्याला. तर फ्रेंड्स, आता आपलं पीठ पंधरा मिनिट भिजलेलं आहे. आता आपण भजे सोडून घेणार आहेत. आम्ही हातानंच भजे सोडतो बरं का, काय काय जण चमच्यानं हे करतात ते, आम्ही हातानंच सोडतो. असे छोटे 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 भजे तेलात सोडून घ्यायचे. तेल पूर्ण गरम झालेले आहे. हे पहा आपले भजे कसे तळायलेत. असं झाऱ्याने त्याला खालीवर दोन्ही साईडनं तळून घ्यायचे. आता आपण आपले भजे तयार झाले तर तळून घेतलेत. आता हे बघा, असं काढून घ्यायचे चाळणीमध्ये, तेल नितळते म्हणून असं चाळून चाळणीमध्ये ता काढून घ्यायचे सगळे भजे. ते आहेत आपले कांदा भजे. आता आपण बटाटे भजे मुलांसाठी, लहान मुलांना बटाटे भजे जास्त आवडतात ना, त्यामुळं बटाटे भजे बघणार आहोत. हे बघा, आता बटाटे असं पूर्ण बेसनामध्ये मिसळून घ्यायचं, असं तेलामध्ये सोडायचं. माझ्या लहान मुलाला बटाटे भजे खूप आवडतात. असं बटाट्याचे लहान लहान काप करायचे, त्याला पाण्यात घालायचं कारण काळा पडू नये म्हणून. आणि ते बटाट्याचा एक एक काप घ्यायचा आणि तेलात सोडायचं. असे बटाटे भजे करायचे. हे बघा बा, आपले बटाटे भजे कसे फुगलेत. हा, आता आपले ब-, बटाटे भजे कसे फुगलेत बघा. असे पलटून घ्यायचे, म्हणजे एक साईडनं पूर्ण भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं आणि नंतर ना दुसऱ्या साईडनं परतून टाकायचे त्याला.
फुगले सांगू.
हे आपले भजे बघा, आता बटाटे भजे कसे फुगलेत. आता ते दोन्ही साईडनं पूर्ण चांगले तळून घेत घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आता ते काढून घ्यायचे. लहान मुलं खूप आवडीनं खातात बटाटा भजी. चाळणीत काढून घ्यायचे. ही झाली आपली बटाटा भजी. अगोदर आपण कांदा भजी केली, आता हे बटाटा भजी.